हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Karlyache chips बनवणार आहोत. तर हे कारले घेतलेत बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे ना याचे स्लाइस करून घेते मी. आता तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे कारले तुरट आणि कडू असतात, त्यामुळे ना मोठे काही लहानसुद्धा खात नाही ना, तर असे चिप्स आपण करून खाल्ले ना तर छानपैकी लागतात ते. आणि कारल्याचे औषधी गुणधर्म पण असतात, तुम्हाला माहिती आहे खूपच. असं बघ, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, अशा मीडियम साईजचा करून घ्यायचा. आणि मधून ना अशा बिया पण काढून घ्यायच्या आहे कारल्याच्या. हे बघा, अशा दिसतंय ना अशा. आता मी सर्व कारले असे स्लाइस करून घेते. कारला आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. याच्यामध्ये ना इन्शुलन्स तयार करायची प्रवृत्ती आहे, त्यामुळे नाही का आपल्याला शुगर मेंटेन होते, डायबिटीस आपलं जातं याच्या रसाच्या सेवनने. आता असं करून घेते सर्व आणि याच्या बिया पण काढून घेते. हे बघा, कारल्यातल्या बिया काढून घेतल्यात, अशा सगळ्या रिंग करून घेतल्या. आता ना हे एका बाउलमध्ये घेते. याच्यामध्ये ना मीठ टाकते थोडं. मीठ टाकलं याला पाणी रिलीज होतं ना, आणि हळद टाकते थोडी. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते, हलक्या हातानेच मिक्स करायचं. आणि हे 15 ते 20 मिनटं नाही का झाकून ठेवायचं, म्हणजे याला पाणी सुटेल, त्यातला कडूपणा कमी होईल थोडा. हे बघ, अशा रिंग बनवून घेतल्या तर ठेवते झाकून. आता हे झालेत बघा, आता अर्धा तास ठेवून. हे बघ, पाणी निघालंय कारल्याचं बघा असं कडू. आता हे पिळून घेते आणि एक पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता हे बघ, एवढं पाणी रिलीज झालं त्याला कारल्याला. आता हे काढून घेते असे.
आणि दाबायचे नाही ते, नाही तर मग त्या रिंगा नाही का तुटून जातील असे कारल्याच्या. धुवून घेते नळाखाली. कारल्याचे स्लाइस घेतलेत आता धुवून स्वच्छ. याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकली, पहिली पण हळद टाकलेली होती. कारलं ना खूप गुणकारी आपल्या शरीरासाठी आहे ना. आम्लपित्त झालं असेल तर त्याने कारलं खाल्ल्याने आम्लपित्त दूर होतं. आपल्याला त्वचा विकार झाला तर त्वचेला जर कारल्याचा रस लावला तर तो पण बरा होतो. ज्याला कावीळ झाली ना तर त्यांनी हा कारल्याचा रस लिंबाचा रस मिक्स करून पिलं ना तर कावीळसुद्धा दूर होते आणि त्वचा विकार दूर होतो. डोळ्यांसाठी पण खूप चांगलं आहे. ज्यांना वजन कमी करायचं ना ते सुद्धा कारल्याचा रस 3-4 कारल्यांचा रस सकाळी लिंबूचा रस टाकून पिऊ शकता. त्याने ना वजन पण कमी होतं याने आणि शुगर तर कंट्रोल होतेच याने. त्यामुळे माझे आजोबा तर कारल्यांचा कच्चे कारले खायचे माझे आजोबा. आता याच्यामध्ये ना हे बघा बेसन पीठ टाकून घेते 2-3 चमचे. थोडंसं मीठ टाकते, पहिलं पण मीठ टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये. परत कॉर्नफ्लोअर टाकते 2 चमचे, लाल तिखट टाकते, तिखट आणि कलरवाला दोन्ही लाल तिखट आहे. चाट मसाला टाकते अर्धा चमचा. आणि आता हे ना सगळं असं मिक्स करून घेते याला, सगळं असं कोटिंग करून घेते याला. असे असे चिप्स करून खाल्ले ना कारल्याचे तर ज्यांना कारलं आवडत नाही ना ते सुद्धा कारलं खाईल, मागून मागून खाईल. असं लहानांपासून मोठे सगळेच खातील. हे बघा असं कोटिंग झाले आता याला. आता हे तुम्ही शालो फ्राय करायचं तव्यावर शालो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता. मी कारल्याच्या 2-3 रेसिपी आपल्या चॅनलला टाकलेल्या आहे. कारलं तव्यावरती karle fry कसं करायचं ते पण टाकलेलं आहे मी, आणि Karlyachi bhaji कशी करायची ते पण टाकलेलं आहे. झालंय कोटिंग सगळं आता याला. आता गॅसवरती इकडे कढई ठेवली आहे, कढई ठेवली गॅसवरती, तेल तापायला ठेवते आता. तेल तापायला ठेवते. तेल तापलंय आता, गॅस मिडियम फ्लेमवर करायचा आणि एक एक स्लाइस सोडायचा असं तेलामध्ये. असं हलवत राहायचं थोडं थोडं. मीडियम फ्लेमवर तळायचं म्हणजे ते आतपर्यंत चांगलं शिजून असं कुरकुरीत होईल. आणि आपण कॉर्नफ्लॉवर टाकलंय ना त्यामुळे पण कुरकुरीत होईल. आणि झाले बघा, काढून घेते आता टिश्यू पेपरवरती. हे बघा कशा कुरकुरीत झाला, आवाज येतोय ना.
झालेत सगळे फ्राय करून कारल्याचे गुणकारी चिप्स. आता कसे झाले तुम्हाला मी दाखवते, वाजवून पण दाखवते. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेत असे. बघा, गरम आहे थोडं, तोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एकदम कुरकुरीत. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा आपले Karlyache chips. तुम्ही पण असे बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा कसे झालेत Karlyache chips ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.